अवैध रेती उत्खननामुळे पैनगंगा नदीत एका महिलेसह दोन चिमुकल्यांचा बुडून मृत्यू झालाय. पैनगंगा नदीपात्रात बेसुमार अवैध रेती उत्खनन होत असल्यामुळे यातून झालेल्या खड्ड्यातील खोल पाण्यात बुडून काकू आणि दोन चिमुकल्या यांचा मृत्यू झालाय. ही घटना यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील कवठा बाजार येथे घडली असून या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. प्रतीक्षा चौधरी, अक्षरा चौधरी आणि आराध्या चौधरी अशी मृतकांची नावं आहेत. तर पूजेतील निर्माल्य विसर्जन करण्यासाठी प्रतीक्षा चौधरी या कवठा बाजार गावालगत असलेल्या पैनगंगा नदीवर गेल्या होत्या. त्यांच्यासोबत त्यांच्या सख्या दोन चिमुकल्या पुतण्या अक्षरा आणि आराध्या या देखील होत्या. निर्माल्य विसर्जन करत असताना एका चिमुकलीचा तोल जाऊन ती डोहात पडली. तिला वाचवण्यासाठी मदतीला धावलेली दुसरी मुलगी देखील डोहात बुडत असल्याचं पाहून काकू प्रतीक्षा चौधरी यांनी देखील मदतीसाठी उडी घेतली, पण त्याही डोहात बुडाल्या. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी नदीपात्राकडे धाव घेतली, मात्र तोपर्यंत तिघींचे मृतदेह तरंगात वर आले होते. या घटनेनं कवठा बाजारसह आर्णी तालुक्यावर शोककळा पसरली आहे. तर नदीपात्रातील बेसुमार रेती उपसा या घटनेला कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. अवैध रेती उत्खननामुळे तयार झालेल्या खोल खड्ड्यात साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने या तिघींना जीव गमवावा लागलाय. या घटनेनं गावकरी संतप्त झाले. गावकऱ्यांनी नदीपात्रात ठिय्या आंदोलन केलं असून प्रशासन घटनास्थळी दाखल होत नाही आणि रेती माफियांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका नातेवाईक आणि गावकऱ्यांनी घेतली होती. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Arni, Yavatmal.